मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील स्थलांतरित उत्तर भारतीय कामगार एक संधी की धोका या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात दररोज हजारो उत्तर भारतीय स्थलांतरित कामगार महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र आणि महाराष्ट्राच्या पुढे जाऊन, अगदी आंध्राच्या पुढे जाऊन भारताच्या शेवटी तामिळनाडू आणि अगदी केरळपर्यंत जाऊन नोकरी करण्यासाठी त्यांच्या राज्यांच्या सीमा ओलांडतात. हे सर्व स्थलांतरित अकुशल कामगार उत्तर भारतीय राज्यांनी चालवलेल्या अयशस्वी विकास धोरणांची प्रतीक आहे. जी धोरणं सामान्य लोकांच्या भल्यांसाठी, त्या राज्यांचा आवश्यक विकास करण्यासाठी तयार केली जात नाहीत, जी तयार केली जाणं आवश्यक होतं आणि आहे. सामान्य माणसांच्या कल्याणासाठी राज्याचा जेवढा विकास व्हायला हवा होता तितका विकास करण्यात ही सगळी उत्तर भारतीय राज्य, प्रामुख्यानं उत्तर प्रदेश, बिहार सारखी राज्य ही अपयशी ठरली आहेत. कारण ही राज्ये तरुण मनुष्यबळाचा वापर स्वतःसाठी आणि स्वतःच्या राज्याच्या विकासासाठी करण्यात आज अखेर अयशस्वी ठरली आहे. या उलट महाराष्ट्रासारखी इतर दक्षिणी राज्य या वंचित राज्यांमधून येणाऱ्या तरुण मनुष्यबळाचा वापर करीत आणि मागच्या अनेक दशकांपासून ही राज्य यांचा वापर करत आहे. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगालमधून लाखो कामगार उपजीविकेसाठी महाराष्ट्रात येतात. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, औरंगाबाद आणि नागपूर या शहरांमध्ये आधीच बांधण्यात आलेली आणि यानंतर बांधण्यात येणारी सर्व प्रमुख बांधकामं या कामगारांच्या खांद्यावर बांधली जाणार आहेत किंवा बांधली गेलेली आहेत. सर्व दक्षिण भारतीय विकसित राज्ये सरकारी विकास योजनांच्या मुखवट्याखाली मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांद्वारे जी नियंत्रित धोरणं आहेत त्या धोरणांची पूर्तता करण्यासाठी अमानवीय आंतरराज्यीय स्थलांतरासाठी कायदेशीर परवानग्या देऊन या अविकसित उत्तर भारतीय राज्यांच्या बेरोजगार आणि असंघटित कामगार मनुष्यबळाचा थेट वापर करतात. कारण हे स्थलांतरित कामगार कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही ठिकाणी चोवीस तास देऊन आणि अगदी देऊ केलेल्या वेतनावर काम करण्यास तयार असल्याचं दिसून येतं. सर्व प्रकारच्या स्थलांतरित कामगारांनी स्वीकारलेलं हे कमी वेतनाचं धोरण विकसित राज्य आणि त्यांच्या स्वतःच्या स्थानिक कामगारांसाठी एक मोठी व्यावसायिक समस्या निर्माण करत आहे आणि याकडं संपूर्ण दुर्लक्ष केलं जात आहे. सर्व प्रकारचे स्थानिक जे कामगार आहेत, जे कलाकार आहेत, या आंतरराज्यीय स्थलांतरित कामगारांच्या हातात त्यांच्या नोकऱ्या आणि रोजगार गमावून बसले. हा इतिहास आहे.
जरी आंतरराज्यीय मायग्रेटेड कामगार आपल्याला आवश्यक असले तरीही या कामगारांमुळे स्थानिक कामगारांचा जो रोजगार आहे तो निश्चित कमी झालेला आहे. सत्तर ऐंशीच्या दशकापासून स्थानिक बांधकामाचं जे काम आपल्याकडं स्थानिक मराठी मिस्त्री करत ते आता बिहार आणि उत्तर प्रदेशातून आलेल्या भैयांमुळे गमावले आहे. सर्व मराठी सुतारांनी त्यांचे व्यवसाय अगदी व्यावसायिक विचारसरणी असणाऱ्या राजस्थानी कामगारांच्या हातात गमावले. अनेक स्थानिक न्हाव्यांचा जो व्यवसाय तो उत्तर प्रदेश आणि बिहारमधून आलेल्या मुस्लिम न्हाव्यांच्या हातात आता तो गेलेला आहे आणि स्थानिक न्हाव्यांनी तो गमावलेला आहे. ही समस्या खूप दीर्घकाळ टिकून आहे. तरीही आणि भविष्यासाठी या अकुशल या अकुशल कामगारांच्या पुरवठ्याची गरज दक्षिण भारतातील सगळ्या राज्यांच्या ज्या जीडीपीच्या आकड्या आहेत त्या जीडीपीच्या वर जाण्यातल्या किंवा प्रगतिशील आकड्यांमुळे आवश्यक राहणार आहे. या दक्षिणी राज्यातील स्थानिक लोकांसाठी आणि त्यांच्या सामाजिक रचनेसाठी खरं तर ही चिंताजनक स्थिती असणार आहे. हे स्थलांतरित कामगार शेकडो वर्ष जुन्या असलेल्या या राज्याच्या सांस्कृतिक रचनेत अभू अभूतपूर्व, अगदी अभूतपूर्व आणि अनपेक्षित असा बदल घडवून आणतील आणि आणत आहे. त्याचे परिणाम दिसत आहे. अलीकडच या उत्तर प्रदेश आणि उत्तर भारतातून आलेल्या लोकांनी उत्तर भारतीय नागरिकांसाठी उत्तर भारतीय लोकांचा राजकीय पक्ष मुंबईमध्ये स्थापन करून आगामी बीएमसी निवडणुका लढवून मुंबईसाठी स्वतःचा महापौर बनवण्याची घोषणा नुकतीच केली. ही स्थिती राज्यांच्या वर्चस्वाला आणि राज्यातील लोकांच्या वर्चस्वाला तडा देईल आणि शेवटी राष्ट्रीय पडझडीचा मुद्दा एक दिवस बनेल. येणाऱ्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक सुनामीला, ही सुनामी आहे, या सुनामीकडं पूर्णपणे दुर्लक्ष करून समुद्र किनाऱ्यावर निळ्या सरोवरात आपण आनंद लुटतोय अशा मानसिकतेत ही दक्षिणेतली राज्य आहे. आणि ही परिस्थिती जी आहे ही त्यांच्यासाठी धोकादायक ठरणार आहे. कारण या जे मायग्रेटेड जे कामगार आहेत, जे परराज्यातून महाराष्ट्रात येतात, यांच्या अधिकृत आकडेवारीबाबत कुठेही स्पष्टता नाही. राज्याच्या अधिकाऱ्यांकडे या स्थलांतरित कामगारांचा अधु अधिकृत आकडेवारीचा कोणताही अहवाल किंवा जी नोंद आहे ती सापडत नाही. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात हे जे बांधकाम कामगारांची आणि दर्शवणारा जो अहवाल उपलब्ध असणं आवश्यक आहे, तो कुठेही कुठेही उपलब्ध दिसत नाही. या लाखो स्थलांतरित कामगारांना आणि नोंद करणे, त्यांच्या त्यांच्या नोंदणीची कागदपत्रे ठेवणे हे राज्य सरकार, जिल्हा प्रशासन आणि ही ही कामगार ज्या कंपन्यांसाठी काम करतात अगदी त्या कंपन्यांकडे देखील या कामगारांची नोंद कुठेही सापडत नाही. दोन हजार अकराच्या <clears throat> जनगणनेत जो जुना आकडेवारीचा आकडा आहे तो आहे एकोणऐंशी लाख. एकोणऐंशी लाख लोक दोन हजार अकराच्या जनगणनेत महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित झाले होते आणि टक्केवारीनुसार ही टक्केवारी सात पॉईंट आठ टक्के आहे महाराष्ट्राच्या लोकसंख्येची. आणि जो या वर्षीचा म्हणजे चोवीस पंचवीसचा जो अंदाज साधारणपणे गृहीत धरला जातो ती संख्या आहे दोन कोटीपर्यंत जाण्याची. जर यांची लोक जी संख्या आहे आलेल्या कामगारांची, बाहेरून आलेल्या कामगारांची, ती जर आपण दोन करोड रुपये जर समजलो तर हा आकडा महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या एकूण प्रमाणाच्या पंधरा पॉईंट पाच टक्के इतका असणार आहे आणि खूप प्रचंड मोठा आकडा आहे. आता इंटरनेटवर उपलब्ध जी काही आर्थिक संशोधन किंवा जी कागदपत्र दिसतात ती जर पाहिली तर एकूण हे जे या कामगारांचं जे येणं आहे हे एक अदृश्य असं अतिक्रमण देखील ठरणार आहे. आता भविष्यात काय होणार आहे? या लोकसंख्येचा सामाजिक आणि आर्थिक परिणाम हा सरळ स्थानिक पातळीवर होईल आणि तो अतिशय व्यापक असा असणार आहे. हे स्थलांतरित कामगार स्थलांतरित राज्यांच्या विकासाची गरज भागवण्यासाठी सेवा क्षेत्रात जरी कार्यरत असले तरी ते या स्थलांतराद्वारे या राज्यांमधला ज्या ठिकाणी काम करतायत त्या राज्यांमधला पैसा त्यांच्या राज्यात त्यांच्या कुटुंबियांच्या मार्फत पाठवत आहेत. हा केवळ पैसा जात नाही तर अदृश्य रोजगार देखील त्या स्वरूपात तो परराज्यामध्ये महाराष्ट्रातून म्हणा किंवा आंध्र प्रदेश, कर्नाटक, दक्षिणी राज्यांमधून उत्तर भारतीय राज्यांकडे चाललेला आहे. यात अनेक स्थानिक रहिवाशांच्या या कामगारांकडून नोकऱ्या हिरावून घेतल्या जातात. ही वस्तुस्थिती आहे. जरीही भारतामध्ये कोणालाही कुठेही जाऊन काम करण्याची परवानगी असली, कायदेशीर अधिकार असला तरीही स्थानिकांच्या अधिकारावर या अधिकाराचं आक्रमण हे नकळत होतच असतं आणि होतं. आता लोकांचा हा जो दृष्टिकोन आहे स्थानिक लोकांचा, आमच्या नोकऱ्या उत्तर भारतीय तो कामगारांमुळं पळवल्या जातात. तर या मतामुळं, या दृष्टिकोनामुळं लोकांच्या या समस्येवर प्रकाश पडतो. मोठ्या संख्येने नोंदणी असलेले स्थलांतरित कामगार हे पाणी, स्वच्छता, वैद्यकीय सुविधा, घरे, निवासी वसाहती, राज्य आणि स्थानिक वाहतूक जी यंत्रणा आहे यासारख्या सार्वजनिक सुविधांवर देखील अतिरिक्त दाब आणत असतात. ज्या सुविधांवर राज्य सरकार हे खर्च करत असतात आपल्या स्थानिक जनतेसाठी, त्यांनी त्यासाठी एक बजेट बनवलेलं असतं. तर त्या बजेटमध्ये कुठं ना कुठं या बाहेरून आलेल्या अतिरिक्त लोकसंख्येचा भार पडतो. आता भारतातील या आंतरराज्यीय कामगारांच्या ज्या आर्थिक स्थलांतराच्या घटना आहेत या सामाजिक आणि संरचनात्मक गुंतागुंतीच्या आणि परस्पर संबंधांनी त्यांना आकार दिलेला आहे. स्थलांतर जे होतं या कामगारांचं ते असं अचानक होत नाही. एखादा क्वचित एखादा निर्णय त्या मागं अवलंबून नसतो, केवळ एक घटक अवलंबून नसतो. तर देशातली श्रेणीबद्ध सामाजिक परिस्थिती, दारिद्र्य, शिक्षण यावर आधारित उच्चवर्णीय व्यवस्थेमुळं ही स्थलांतरं बरेचदा होतात. अविकसित राज्यांच्या औद्योगिकरणात राजकीय विचारांचे जे काही अपयश आज पाहायला मिळतंय आणि प्रशासकीय अपयश जे पाहायला मिळतंय योजना निर्माण करण्यामध्ये, सामाजिक प्रगतीच्या ज्या योजना यायला हव्यात त्या न आणण्यामध्ये या स्थलांतरित कामगारांच्या स्थलांतराचं कारण दडलेलं आहे. या अनेक राज्यांमध्ये असलेली अत्यंत गरिबी आणि प्रचंड बेरोजगारी हे देखील स्थलांतराचं एक प्रमुख कारण आहे. विशेषतः बिहार, झारखंड, ओरिसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड या आर्थिक मागासलेल्या भागातून आणि उत्तर प्रदेश, उत्तर भारतातून या स्थलांतरित कामगारां कामगारांचं जे स्थलांतर आहे ते रोजगारासाठी होत असतं. भारतातली ही स्थलांतराची प्रति जी प्रक्रिया ही अतिशय गतिशील आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेत एक्केचाळीस दशलक्ष आंतरराज्यीय कामगारांनी त्यांच्या राज्यातून दुसऱ्या राज्यांमध्ये स्थलांतर केली रोजगारासाठी. आता दोन हजार वीस एकवीसचा जो स्थलांतराचा अहवाल आहे त्यानुसार ही टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट नऊ म्हणजे एकोणतीस टक्क्याच्या आसपास हे स्थलांतर होत आहे. ग्रामीण भागासाठी हे साडे सव्वीस सत्तावीस टक्के आहे आणि शहरी भागांसाठी हे साडे दहा ते अकरा टक्क्याच्या आसपास हे टक्केवारी आहे. राष्ट्रीय आणि राज्य सरकारांना याचा अभिमान वाटावा अशी काही आकडेवारी नाही. एका राज्याने दुसऱ्या राज्याच्या डोक्यावर त्याच्या प्रगतीचं जे खापर आहे ते खापर फोडण्याची ही परिस्थिती आहे. स्थलांतरितांचा जो हा प्रवास जो आहे हा सुलभ नसतो.
हा स्थलांतराचा प्रवास कुठंतरी गती गतिशील व्हावा, सुलभ व्हावा म्हणून सरकारांच्या योजना देखील आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटनी काही योजना आणलेल्या आहेत, परंतु त्या योजनांचा खरंच फायदा या कामगारांना होतो का? आणि जर त्या योजनांचा फायदा या कामगारांना होत असेल तर हे स्थलांतर का होतात, हा प्रश्न लोकांनी विचारायला हवा. आता या कामगारांचं इकडं हे जी काही लोंढे येतात, हे काय येतात, तर इतर राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यात त्यांना सहज नोकऱ्या मिळतात. इतर राज्यात म्हणजे कोणत्या, खास करून दक्षिणी राज्यांमध्ये हे इतक्या सहजासहजी घडतं नाही, कारण हे कामगार स्वतःला कमी वेतनामध्ये म्हणजे कमी वेजेसवर का रोजंदारीवर काम करण्याला तयार ठेवतात. उत्तर भारतातून आलेल्या इतर सहकाऱ्यांबरोबर अगदी टीमनं काम करतात. स्वतःच्या गैरहजेरी ते आपल्या जाती बांधवाला किंवा तिकडून आलेल्याच कोणाला तरी ते काम देऊन गावाकडे जातात. एकूण काय का जो रोजगार आहे तो दुसऱ्याला जाणार नाही याची ती पूर्ण दक्षता घेतात. आता मूळ राज्यात परत जाताना हा जो नोकरी त्याच राज्यामधील इतर कोणाला देण्याचा प्रकार आहे, ही एक मोनोपोली. या हे जे काही स्थलांतर होतं कामगारांचं, तर याच्या मागं एक अंतर्गत मोनोपोली देखील तयार झालेली आहे आणि या कामगारांचीही मोनोपोली आहे आणि त्याच्याकडे अखंड अखंड असं चालत राहणार आहे आणि त्याच्यामधून स्थानिकांच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या सतत धोक्यात येतात. या सगळ्या गोष्टींना थांबवता येईल तर येणार नाही, कारण देशाचा नागरिक म्हणून त्या नागरिका त्या कामगारांना देखील कुठेही जाऊन काम करण्याची मुभा आहे. मग भले त्यांच्या राज्य सरकारांनी त्यांच्या त्यांच्या राज्यांमध्ये प्रगतीची काही धोरणं ठरवत न ठरवत, ही सगळी काम ही जी काही कामगार आहेत ही अत्यंत हलाखीतून त्यांचं जीवन जगत असल्यामुळं हे त्यांचे राज्य सोडून दुसऱ्या राज्यांमध्ये जाणारच आहे. पण खरा प्रश्न असा आहे का स्वतःच्या राज्यात सुविधा नाही म्हणून दुसऱ्या राज्यात जेव्हा आपण कामाला जातो तर त्या राज्यांमध्ये गेल्यानंतर आपल्याला सामाजिक सुरक्षा मिळते का, हा देखील एक प्रश्न या कामगारांसमोर असतो. पण प्रश्न काय आहे त्याच्या सोबतीनं या स्थलांतरित कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळते का, हा प्रश्न विचार विचारत असताना स्थानिक कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळते का हा देखील प्रश्न आपण विचारायला हवा. या कामगारांना दुसऱ्या राज्यात गेल्यानंतर घरं मिळतात का, हा जसा प्रश्न आहे तसाच प्रश्न प्रगत राज्यांमधल्या कामगारांना स्वतःची घरं आहेत का, किती टक्के कामगारांना स्वतःची घरं आहेत, हा देखील प्रश्न आपण विचारायला हवा.
मग जर स्थानिकांना, स्थानिक कामगारांना जर घरं मिळणार नसतील, राहण्यासाठी जर स्वतःचं घर नसणार आहे, तर या लोकांना ही प्रगत राज्य कशी सांभाळ सामावून घेणार आहेत, कशी सांभाळणार आहेत, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आर्थिक पार्श्वभूमी प्रगत राज्यांची, स्थलांतराचे प्रमुख ट्रेंड, मुख्य समस्या, सरकारच्या योजना. म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि पीव्हीआय ला तुम्ही सबस्क्राईब करा. आता महाराष्ट्राची सध्याची जर आपण परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्राचा जीडीपी जो आहे हा सात साडेसात टक्क्यानं प्रगतीपथावर आहे. म्हणजेच एकूण काय का या जीडीपीच्या वाढ होण्यातून आर्थिक उद्योगधंदे वाढतील, बांधकाम क्षेत्र वाढेल, सेवा क्षेत्राचा विकास होईल, मग मोठ्या संख्येने नवीन कामगारांची गरज भासणार आहे. आणि याचसाठी मग उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, ओडिशा या राज्यांमधून होणारे स्थलांतर देखील मोठ्या प्रमाणात वाढणार. एका बाजूला या कामगारांचं येण्याचं प्रमाण वाढेल, त्याच वेळेला महाराष्ट्रातली शहरं वाढतील, महाराष्ट्राची लोकसंख्या वाढेल, आवश्यक घरांची संख्या वाढेल आणि शहरांवर ताण येईल. मग शहरांवर ताण आल्यानंतर या विकसित राज्यांमधल्या शहरांमध्ये देखील झोपडपट्ट्या वाढतील, कारण आलेल्या लोकांसाठी किंवा राहणाऱ्या लोकांसाठी डोक्यावर छताची गरज ही सतत राहील. आता ही सगळी बाहेरून आलेली जी कामगार मंडळी आहे अनौपचारिक क्षेत्रात, जे वास्तव आहे, हे सगळे बाहेरून आलेले स्थलांतरित कामगार कन्स्ट्रक्शन वर्क म्हणजे बांधकामाचे, बांधकाम क्षेत्रामध्ये, हॉटेल, ढाबे, फॅक्टरी, काही ड्रायव्हर हमाल म्हणून, काही कचरा संकलन, घरगुती काम, सिक्युरिटी सर्व्हिसेस याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात. पण एक मोठी समस्या आहे, लेबर वेलफेअरचा जर आपण विचार केला तर एक मोठी समस्या आहे. या सगळ्या असंघटित बाहेरून आलेल्या कामगारांना पीएफ मिळत नाही, ई एस I मिळत नाही, हेल्थ इन्शुरन्स नसतो, पेन्शनचा कोणता पेन्शनची कोणती हमी नसते, अपघात भरपाई नाही, काही नसते यांना. पण दुसरा प्रश्न हा देखील आहे की या सगळ्या सुविधा P F, E S I, health insurance, pension काय प्रगत राज्यांमधल्या असंघटित कामगारांना राज्य सरकारे देतात?
यांना किमान श्रमाचे लाभ मिळतात नाही. आणि म्हणून हे बाहेरून आलेले सगळे स्थलांतरित कामगार या सरकारी यंत्रणेवर, राज्य यंत्रणांवर विना अनुदानित एक आर्थिक बोजा निर्माण करतील आणि हा संपूर्ण वर्ग सामाजिक सुरक्षेबाहेर आहे तसाच राहील. भविष्यात ही परिस्थिती स्थानिकांच्या सामाजिक सुरक्षेला, राज्याच्या आर्थिक सुरक्षेला आणि राष्ट्राच्या एकूणच वातावरणा देखील वातावरणाला देखील धोका निर्माण. स्थलांतरितांचं हे संकट खूप मोठं आहे. या स्थलांतरितांच्या हाताला नोकरी असते पहा, जिथं जातात तिथं काम मिळतं, पण यांच्या डोक्याला निवारा नसतो. मग झोपड झोपडपट्ट्यांमध्ये राहणे, एकाच खोलीमध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोकांनी राहणे, शिफ्ट वाईज झोपण्यासाठी जागा ठरवून घेणे, भाड्याने घेणे, झोपडपट्ट्यांमध्ये गर्दी करणे, त्याच्यातून अस्वच्छ अस्वच्छ परिसरांची निर्मिती होणे, पाणी, शौचालय, वीज या सगळ्या समस्यांचा स्फोट होणे आणि आरोग्याच्या गंभीर सीमा निर्माण, ज्या काही प्रश्न आहेत आरोग्याचे ते निर्माण होणं, ही सगळी संकट या स्थलांतरित मोठ्या लोकसंख्येमुळे निर्माण झालेले निर्माण होतील. या स्थलांतरित कामगारांसाठी ओ एस एच कोड सारख्या कायद्यांची अंमलबजावणी गव्हर्नमेंटकडून होते, सरकारांकडून होते. यासाठी जो आंतरराज्यीय स्थलांतरित कामगार कायदा आहे तो निर्माण केला गेलेला आहे. त्यातून सुर सुरक्षेची हमी, सुरक्षित कामाची हमी, कामाच्या वेळा आरोग्य सुरक्षा आणि नोंदणी बंधनकारक आहे. पण काय, जे कंत्राटदार असतात, जे या कामगारांना घेऊन येतात, ते यांची नोंदणी करतात. आलेल्या या कामगारांकडे काही कागदपत्र असतात, केवायसी त्यांची कुठं पाहिली गेलेली असते, नोंदवली गेलेली असते. आणि जर काही सामाजिक प्रश्न निर्माण झाला तर तक्रार करण्यासाठी असं एखादं व्यासपीठ किंवा असं अशी एखादी यंत्रणा उपलब्ध करून दिलेली असते. तर कायदा बनतो, बनला तो कागदावरच राहील. आणि या स्थलांतरित कामगारांची ज्या समस्या आहेत त्या देखील तिथंच राहील. एकूण सरकार कायदे करतात, त्या कायद्याच्या अंमल अंमलबजावणीसाठी आवश्यक ज्या यंत्रणा आहेत त्या निर्माण करण्यात मात्र फेल होतात. आता दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पावणे दोन करोड स्थलांतरित कामगारांची नोंद झाली.
ही ही अधिकृत आकडेवारी नाही. ज्या काही जी जी जे काही सोर्सेस आपल्याला इंटरनेटवर किंवा लिखित स्वरूपात मिळतात हे त्यातल्या नोंदी आहेत. या लोकांना विमा, सरकारी योजनांमध्ये प्रवेश, ओळखपत्र आणि ज्या भविष्यातल्या स्कीमचं लिंक जे लिंकिंग आहे ते मिळणार आहे का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मग एक अतिशय असुरक्षित असुरक्षित असा एक दोन एक कोटीचा हा जो वर्ग आहे संख्येचा, हा किती मोठा प्रश्न निर्माण करणार आहे याचा विचार कुठेतरी सरकारनं करायला हवा. आणि या अनोंदित कामगारांच्या नोंदणीसाठी, रजिस्ट्रेशनसाठी आणि या आलेल्या सगळ्या असंघटित लोकांवर नजर ठेवण्यासाठी एक यंत्रणा निर्माण करणं आवश्यक आहे, ज्या यंत्रणेमुळं महाराष्ट्र आणि एकूणच दक्षिणी राज्यांमधल्या स्थानिक नागरिकांचे जे अधिकार आहेत ते अबाधित राहतील. या कामगारांचं काम करण्याचा अधिकार देखील अबाधित राहील. जे स्थानिक आहेत त्यांच्या नोकऱ्यांचं नियोजन करता येईल, त्यांच्या रोजगाराचं नियोजन करता येणार आहे. म्हणून सरकारने या समस्येकडं एक समस्या, या प्रश्नाकडे एक समस्या म्हणून पाहिलं पाहिजे. शेवटी एक प्रश्न आहे, कोणीतरी गाव सोडतो, आई वडिलांना सोडतो, मुलांना सोडतो, बायकोला सोडतो, फक्त एक स्वप्न असतं त्याचं, पोटासाठी मुंबई गाठायची. भयावह परिस्थिती आहे. या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? स्थलांतरित कामगारांशिवाय आपली शहरं चालतील का? त्यांना योग्य घरं, आरोग्य आणि सुरक्षा मिळेल का? यावर तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ हा जर आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.